नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आहे मी आमच्या खाडीमध्ये कोळंबी पकडायला. बघूया कोळंबी भेटे की भेटते की नाही ती. इकडे बघा, रिक्षा निघाले, हातामध्ये काय झेला झेला आहे हा इकडे.
गेला. पाण्याची बॉटल घेतली.
तर पाण्याच्या बॉटल आणि दोन बायका पुढे गेलेल्या आहेत, सोबत जाऊया आपण. चल कोळंबी पकडा, कोलबी खाडीत. <laughs> तर जाऊया कोळंबी पकडायला. काय घेतलं नाही पिशवी भेटत आपले कोंडोली वगैरे घेतली, कोंडवली
कोंडवली
कोंडवली कोंडवली मग
कोंडवली हवे त्यांना. कोंडवली हवे.
हो मग या साईडला गुलाबवहिनी आहे आणि कलभाखाली बाय आहे. चालल्यात आमच्यासोबत कोळंब्याला, कोलब्याला कोलब्याना. नाचणी आली बघ, पिसावली, पसा पसावली पसावली पिसावली नाही पसावली.
नाचणी झाली. फसावली फसावली. हो, तुझी नाचणी चांगली आहे, बाकी एकदम बेकार आहे.
हो कोलबी भेटतील ना?
आता जाव तेव्हा माहिती पडेल. काल गेली ती सतीश आणली त्यांनी काय नाही, कुठे गेली होती?
नाही, काय नाही भेटला, काय नाही. ती खा खाली होती तिकडे.
नाही आरवलं.
हा झिला कसा डोक्या मारलाय मस्त की असा. चाललोय कोलब्याना. काय वहिनी, कोल कोलब्या भेटते की नाही आज?
आता जाता ना बघू भेटतात का काय त्या.
ओ बाय, भेटते ना कोलब्या?
बोलू नको, भेटती नाही भेटती नाही म्हणू नको.
असं आहे काय? म्हणजे बोलल्या भेटत नाही,
आपल्या आपल्या म्हाताऱ्यांना कोलब्या नको मला मला बोलू नको हो सारखा.
बोलल्या भेटत नाही, नाही बोलल्यावर भेटतील.
भेटते
आपण गेलो पाणी घाबरा आपल्याला. हा हो
ते आपले आजा आजोबा येत ना, मग त्यांना कोलब्या नको.
मग म्हणजे आजोबा आई बाप आई बाप आई बाप येईल ते अगं तुला गुलाब्या
मग त्याच्या अगोदर आपणच खायची. आज आज आपणच खाऊन टाकायची, आपणच खायची, त्यांना द्यायचीच नाही.
आपण पण खायचं त्यांना पण द्यायच्या.
मग हो मग
त्यांना ठेवायच्या
काय सगळे तेल आणून सगळेच आपल्याला नको.
कशा आमच्या काटकरच्या पोटी वळून देतो.
बघूया आपल्या नशिबामध्ये असलं तर भेटेल.
हो, इथं गेला हो, इथं गेला म्हणून आम्हाला कोलब्या भेटल्या चांगल्या आंगड्या सगळ्या जाळलेल्या आंगडेवाल्या.
त्यांचा रसा भारी लागतं ना, एक नंबर.
मग
किती वर्ष कोलब्याना गेलो नाही मी, मला वाटतं पाच सहा वर्ष नाहीच गेलो. टाईमच भेटत नाही तर काय करणार. आज बघूया टाईम भेटलाय तो. या साईडला पूर्ण शेती आहे खलाटी, इकडे पाणीसुद्धा भरलेलं आहे आणि इकडे आमचं गाव आहे.
ऐका पोरांमध्ये काय काय काम करून घेतात.
या दोघांनी केलं धवलं मंदाल्याने आणि यांनी नाही काय बोलत दुसरं.
काय कोदडी ना,
व्हिडिओ केला मी.
बांगडा भेटलाय. <laughs> मासे.
कोलबी पण आहे रे बा.
हम्म.
ह्या बघ पडला इथे.
जा बायकांनो.
हो खरबा
हो,
कोलबी कुठं आहे?
ठीक आहे.
एक दिला तर झाला.
खरबा पण भेटलाय.
नाही, ही लोक जर इकडनं जर शिरले असते ना, चान्स असतो यांना, तर आमला पण बोल शिरलं असतं आपल्याला. चान्स असतो.
आम्ही दिलं नाही.
तुम्ही जर गेला असतो ना तर मच्छी अजून आतमध्ये शिरली असती.
त्याला पण खाल्ला हिरवा मोठा होता ना.
इकडे आता कोलबी सोलायला सुरुवात केलेली आहे, तर बघूया भेटतं की नाही ते.
काय इथे येणार जरा सातव्यात गेले असते.
खदलवा खदलवा,
कुठं आहे रिक्षा?
चालेल भिजा
नाही दगडी आहे. दगडी बाबा.
सावकाश. चालेल तिकडे पलतील शेतामध्ये, त्या शेतात पलतील. एक आली, बस आली, बस आली.
अशी जाऊ काय का खुशीच नाही.
अरे ना
काय संदे म्हाताऱ्याचा.
दोन गावल्या.
रस्ता आहे पण या पुढे या, जाताय पाणी.
ये पांजू पांजू ये.
आणि हात आहे
चप्पल काढलेस तू?
काढले कुठं मला मला काय ह्या तुझा
मग मला पण काढला चप्पल. इथून वरती येतं की पुढं व्हायचं वरती?
आई त्याच्यावर तिकडे आला का तिथला पण नाही
ए काढशील.
दे त्याचा पण हिलाच नव्हता हे
प्रांजू कोलब्यानं आलेली आहे.
आले कलव्याना
बाय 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 माझे कोसालशील कोसालशील कोसालशील. सवकाश सवकाश. पाय बघ किती गेलं चिखलामध्ये.
पाय बघ किती गेला तो आता कसा काय
खाली नाही खाली नाही खाली होते आहे ना, पण खाली भेटली कोलब्या?
खाली आता
भेटली. हाय हाय कोलब्या आहेत. खाली नको जायला खाली. काय गो प्राजू भेटलं काय? वाय जराशा भेटल्या त्या पण कालांपुरती आहेत. बाय एकच भेटली. Bye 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 bye. कोलब्याने आला पण काय कोलब्या काय भेटल्या नाही आम्हाला. आमची मेहनत फुकट जाणार वाटतं. आमची मेहनत जाणार फुकट. सावकाश आहे, पडशील. काय नाही. हा काय मेहनत जाणार आहे फुकट वाटतं. हा खाली दगडे आहेत, दगडी आहेत. रेवसा आहे. टाक पिशवीत. ह्या टायमाला काय कोलब्या भेटल्या?
का माहिती कोण का माहिती.
कंटाळा आला झोलून झोलून. कोलब्या भेटत नाही काय नाही. चल घरी चल आता. खतरनाक जंगल आहे. हा काय उपसतोस? निवट आता भेटतात त्याला. का कसं समजतो निवटा इथे? इथे निवटा समजतो कसा?
गावाला गावाला
काय बोलतेस?
कार घेऊन गेलं गणपती आणायला. कार गेलं करून गणपतीला गणपतीला गेले.
पाटणं काय पुढनं?
मग कसलं कुठे
नाही नाही येत आहे पाठवून नका ना तरी.
त्या पारा जाऊया, पण पाणी गेला असावं. मी खाली जाऊन बघितलं दऱ्यामध्ये, त्या भेटतील. नको बापरे, पुढे पुढे कर, पुढे कर जरा. झाडा भेटला माझा, एक नंबर.
बिलात बिलात
कसं काय माहीत पडला बिल इथं आहे तो?
माझं हे तुम्ही ह्या पाळीला आला का मी हिला नाही
तुम्ही आता तुम्ही आता मागणं या, चला माझ्या मागे.
हे हे हेच हेच बिल. जा पुढे जा.
येच बीज
काय भेटलं की नाही? कालवान झाला मस्त की.
बिलात
हात घालायचा.
उकळी तुकडी जायचा, हात कशाला घालायचा? आत पाणी असला ना का उकळी तुकडी पुढे जायचा.
हम्म मग ते आतमध्ये.
थडपाडतो मासा ना, थडपाडला नाही ना का पुढं पुढं उकळून केल्यावर तो बरोबर.
ए प्रांजू जमलीस?
हत किर बाळा हत किरवा या.
मग काकाला मस्त झोली घेऊन आलाय एकदम मस्त की.
अरे बाळा नो किरवाला काढा.
हाय काढू कसा? काय सामान आणलं काय नाही? मग दानकराडी नको आणायला, दानकराडी. मी आलो कोलव्यानं आलोय, कोलव्या काय भेटत नाही. तू जा झोल जा.
किरवा झाला
मस्त, हा तुझी मजा आहे.
हो.
नाही इकडे
किरा भेटला बा आजीसला. पुरी पुरी अजून भेटला? हो दे.
या बिलात असेल, या बिलात असेल.
काय तो दे चोळकर झाडा मासा भेटलाय.
हो. अगो ह्या या बिलात
जरा नाही ते उभा आहे उभा आहे.
हो मस्त की. अगो जा झोली घेऊन जा.
पाणी आहे बघता बिकता ना.
खेकडा भेटलाय. होय खेकडा भेटला आजीसला.
कोणतरी हाय इथं वाटतं.
हा तिकडे गेला, तिकडे गेला, तिकडे गेला त्या साईडला.
आई आम्हाला पण दे एक मच्छी काढून.
साईडला एक वैरीला मासा भेटलेला आहे. बघू दे मासा वहिनी. झाडा भेटला बघ,
काटकरणीनं आणले नाही.
एक नंबर. किती भेटले बघ दे.
ह्याच्यात असेल हा हा.
नाही हे हा तिसरा धरला इथं आल्यावर.
हम्म बस झाला काल झाला
हो. अगो, हा गुलाब आहे ह्याच्यात.
नाही.
नाही उकळून गेला.
झोल झोल हे
असं असं हॅलो असं असं.
हा भलं.
ओलं घ्या, सुक घ्या.
आमच्या गावाकडे अशा कोलब्या पकडतात, थोडी मेहनत घ्यायला लागतं. काय भेटला? किरवा भेटला.
अरे हा काय
हां कोलब्या काय भेटला नाही, आमचं नशीब फुटका आहे. घरी जायचं परत. प्रांजूला काय भेटला? काय नाही भेटलं तुला? अरे वा झाडी भेटली गो. थांब मस्त.
प्रांजल पण काय येते. भेटली कोलबी? भेटल्या नाही भेटल्या, थोड्याशा भेटल्या. पुढे बघूया. आम्ही पारातून धरून आलो, तिकडे काय भेटलं नाही आम्हाला. आता मी ह्या साईडला आलो, ह्या साईडला. इकडे बघा, इकडे बघा गो, काय भेटलं तर. वाईज रशापुरती. प्रांजू पुढे जाऊ गो जरा, पिशवी पकड, मी हे करतो जरा, चप्पल लावतो. ए चप्पल जा खाली सावकाश, साईडने साईडने जा, साईडने जा.
उडी मारतो तो पोरग्या कसा असता कोलबीचा एवढा तसा उडी मारलं. तो बहुतेक इकडेच गेला पाठीकडे आपल्या. रिक्षाताई तिकडे घातला, मी इकडे घातला, तो उडीच मारला दोघींच्या मध्ये.
कोलबी आहे
बोय नव्हती म्हणत, बोय पांढरी चमकली असते.
ती कोलबी भेटल्या बघूया आपल्याला.
काय हे हे कालवणापुरते आहेत.
कालवणापुरती बस, काय नाही भेटल्या, जराशाच भेटल्या दोन तीन, बस झाल्या. भेटेल तुम्हाला एवढ्याच?
ते आपल्या वेळेत तेवढंच गावले त्यांना पण पण ते हे त्यांना
मग
तुम्ही आता मंगळ
वाईटच भेटत जराशा.
हा पचके बिचके भेटले तेव्हा त्या.
ही आमची आहे भारदा नदी आणि इकडे आम्ही आलो आहे कोलब्या पकडायला. कोलब्या काय भेटल्या नाही आम्हाला. पाणी पण भरपूर आहे, त्यामुळे समा पण नाही आहे. मेंगे मेंगे आहे.
नाही दादा आहे त्याला काय केली बरोबर तुम्ही?
बापरे, झाडा खेकडा भेटला बघ, खूप मोठा आहे. चावल चावल ना
हे आंगडं दे मला, सगळं दुसरा घे.
मेला तो.
आग लागली
अगं bye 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 bye, हो केवढा झाड आहे बघ पांजू.
टोपलीच वासाली मला चांगलं पण तिथं कसा काय गोवलेली आहे त्याला.
एवढा आहे रे.
बघ झाडा खेकडा भेटला एकदम मजबूत असा.
आजचा आहे बघ चांगला असा तर उघडलाय कालचा आणि काल तर होती इथं आपण मग जेवण होता.
नाही नाही आता नाही, हे परमार्थ आहे.
मग मला पाण्यात गेला खाली.
थोडा झाड आहे ना खेकडा, जबरदस्त मजबूत भेटलाय
आता नाही.
आंगडा बघ काय दोन्ही घेतात दोन्ही.
तो. आताच मेलेला वाटतं तो.
नाही बाबू, होतं ठेवलं फोटो भेटलं.
अरे साधा असला तर बाबू घे आंगड तरी सोडून दे.
एवढं भेटलं आताच फोटो बघ. आता तर नाही आहे वाचणार तर.
हो नाही लोडावला ढोडावला
घेताय कोण मी दाखव यांना.
बाबू परमार्थ आहे.
हम्म लोडावला आंगड बघ एवढं बघ. ठेव ह्या चिखलावर इथं. हे गुलाब ह्याच्या त्या खडक्यात ठेव. आंगडा बघ एवढा त्याच्या.
किती कोलब्या भेटल्या बघू दे.
हे बाबाला.
बाय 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 बाय, जराशा कोलब्या भेटल्या. हे ह्या साईडला होल आहेत ब्लूवाले, आणि इकडे थोडा कोळबे आहे, कोलबी आहेत आणि मासे आहेत. काय नाही भेटला यावर्षी नाही, कोलब्यात नव्हता काय भेटल्या.